ए नमस्ते मित्रांनो, पहिला व्हिडिओ तुम्ही बघितला नाशिकचा. नाशिक शहरमध्ये आणि बाहेर म्हणजे पूर्व नाशिकमध्ये आपण मटेरियल दिलेला आहे आईसाहेब मसाला. तो व्हिडिओ झाला. नंतर बनवला पुणे शिरोळ रांजणगावचा. शिरोळमध्ये पण आपला मसाला आलेला आहे, तिथला व्हिडिओ झाला. मग आता कुठला आहे?
आता आहे पंढरपूरचा. तर आता खास आजचा व्हिडिओ हा पंढरपूरकरांसाठी. आणि पंढरपूरमध्ये आपली ओनरशिप कोणी घेतली तर बावड्या नाव सांग कुणाचं आहे?
चला, अश्विनी अमोल झाडे ह्यांनी घेतलेली. तर ह्यांचं बॅग शॉप आहे या.
ह्यांचं एक शॉप आहे, बॅग शॉपचं तुम्हाला नाव सांगतो आणि पत्ता पण सांगतो स्टार्टिंगला. त्याच्यानंतर कुठल्या कुठल्या गाव कव्हर करू शकतात त्या गावांची नाव
व्हिडिओ जेवढी जेवढी बघतात त्यांनी घाई करायची नाही. तुम्ही ज्या एरियामध्ये राहताय ते एरिया येतोय का नाही नावामध्ये बघा, त्यासाठी थांबा.
हा, थांबा, व्हिडिओ कंटिन्यू करा, आम्ही सगळी नावं सांगतोय. पण सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या शॉपचं नाव सांगतो. तर त्यांच्या शॉपचं नाव आहे कुठे रे, तनय बॅग शॉपी, तनय बॅग शॉपी. आणि
सिजनेबल व्हरायटी. तर
हा, सीजनेबल व्हरायटीज, कॉर्नर भोसले चौक, सोनवणे हॉस्पिटल शेजारी, पंढरपूर.
हो, घेतलं. हा हा
पुन्हा एकदा मी पत्ता सांगतो.
भोसले चौक हॉस्पिटल शेजारी.
मी अजून एकदा सांगतो, थांबा.
हॅलो.
त्या फोनवर फोन यायला लागले त्याला. प्रत्येक रोजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल की फोन ह्याला आहेच चालू.
बोला. हॅलो.
दुकान आहे.
हा हॅलो, तुम्ही बिझी आहे का?
हा, व्हिडिओ बनवतोय ताई मी. एक व्हिडिओ संपला ना ते तुम्हाला बॅक कॉल करतो.
10 मिनिटं फोन करतो पुन्हा.
बरं बरं, चालेल.
हा हा
हा, तर दुकानाचं नाव पुन्हा एकदा सांगतो, तनय bag shop, seasonable varieties, corner Bhosale Chowk, Sonawane hospital शेजारी. ह्यांचं
सोनवणे हॉस्पिटलच्या शेजारी त्यांचं मोठं. आणि इथं स्क्रीनला तुम्हाला दिसत असन, त्यांच्या दुकानाचा फोटो, हा, सारं दिसतंय या.
स्क्रीनला तुम्हाला दिसतंय पत्ता, मोबाईल नंबर, नाव. हा.
हा, तर आता
कसं आहे माहिती का, पंढरपूर मधलं जसं काय आम्हाला गलीबोळा चौक माहित नाही, त्याच्यामुळे आम्ही सांगतोय तुम्ही तिथल्या गावातले आहात तर तुम्हाला माहित असेल. आता बारामती तुम्ही आम्हाला विचारलं तर आम्ही सांगू शकतो, पंढरपूर मधलं तुम्हाला माहित असेल तर. चला आता आपण
आता हे आपलं पंढरपूरमध्ये आता लोक म्हणतात पंढरपूरमध्ये पण कुठल्या कोपऱ्यात दिला आपल्याला काय करायचंय. आपण थांबा मित्रांनो, तुमच्याच पैसे ती गरणदारण समजा मोबाईल नंबर पण स्क्रीनवर सांगतो आता, ऐका. हा.
सगळ्यात पहिल्यांदा इसेबावी कुठं आहे पंढरपूरच्या?
इसे बावी. पंढरपूरमध्ये इसेबावी कुठे आहे तिथल्यासाठी तुमच्या पशी मसाला आलेला आहे, आईसाहेब मसाला.
हा, स्टेशन रोड, कुंभार गल्ली.
हा, स्टेशन रोड, इसाबावी स्टेशन रोड, इथं मसाले आलेला आहे. नंतर कुंभार गल्ली.
स्टेशन रोड, कुंभार गल्ली हे एकच झालं. स्टेशन रोड, कुंभार गल्ली, नंतर संतपेठ, गोडगे गल्ली.
संतपेठ मधले पब्लिक, आपली युट्यूब फॅमिली, मसाला आला आहे गोडके गल्ली, तिथल्यांना सुद्धा सांगतो आपला मसाला तिथं आला आहे. नाथा चौक.
चौक. नाथा चौक.
नाथा चौक, युट्यूब फॅमिली बघा, अजून
आणि त्यानंतर Chaupala, link road,
Chaupala, link road,
Karad Naka.
Karad Naka. आता कराड नाक्यावर जेवढे जेवढे आहेत त्यांनी पण तुम्हाला सांगतो या स्क्रीनवर दिलेल्या लगेच तुमचं काम संपलेलं आहे.
नंबर.
आता पुढे व्हिडिओ नाही बघितलं तर पण ते लगेच स्क्रीनवर कॉल करायचा, कारण तुमचं नाव आलेलं आहे तिथं.
ओके.
पंढरपूरकरांसाठी खास व्हिडिओ बघा. अजून
त्याच्यानंतर गेंड वस्ती, हा,
गेंड वस्तीव बघा, वस्तीची सुद्धा सुविधा आपण केलेली आहे. तुम्हाला मसाला पोचत नाही, फोन पे होत नाही, विश्वास नाही, पैसे पाठवले मसाले नाही, मग घ्या ना रोख कॅशने आता तुमच्या गावामध्ये या.
ओके. वांगीकर नगर,
वांगीकर नगर, वांगीकर नगर लोकांनी बघा, हा गोकुळनगर, गोकुळनगर लोकांनी गोकुळात कृष्ण नांदतो.
गोकुळ नगर.
हा, आता मसाला पण नांदणार तुमच्या तुम्हाला घरात, दारात, भाजीत, ह्याच्यात.
त्याच्या ST stand,
आणि टेस्ट लागली गोकुळाप्रमाणे नांदणार तुमचं समजा म्हणतात ना ते.
टेस्ट. पंढरपूर स्वतः पांडुरंगाचं दर्शन. मी पांडुरंग तुम्हाला सांगतोय की पंढरपूरकरांसाठी हा मसाला उपलब्ध आहे. महात्मा फुले नगर सांगितलं, ST stand, Mahatma Phule Nagar.
ST stand सांगितलं ना, ST स्टँडवर सुद्धा मसाला भेटणार तुम्हाला sir. Mahatma Phule Nagar तिथं सुद्धा तुम्हाला सर्व्हिस भेटणार मसाल्याची.
हा, कोर्टी रोड, कोर्टी तिकडं कुठलं कोर्टी या?
कोर्टी रोड पण काय माहित नाही आम्हाला, पण कोर्टी रोडचे जेवढे आपले नागरिक आहेत, जेवढे आमचे ऑडियन्स वगैरे, यूट्यूब फॅमिली जेवढे आमच्यावर प्रेम करतात, तसंच मसाल्यावर सुद्धा भरपूर लोकांनी प्रेम केलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा, इथं पण आहे कोर्टी. ऑडियन्स आहेत, युट्यूब फॅमिली वगैरे.
आज मसाला आपला कानाकोपऱ्यात पोचायला लागलेला आहे. फक्त हे सर्व्हिस एवढं कष्ट मेहनत फक्त मित्रांनो तुमच्यासाठी घेतोय, कारण की तुमच्यापर्यंत मसाला कसा पोचन.
ओके. वाकरी मनीषा नगर, हे कोणाचं नाव लिहून घेतलंय का रस्त्याचं नाव?
वाकरी मनीषा नगर नाही नाही, वाकरी मनीषा नगर आहे ते बघा, तुम्हाला माहिती आहे कोण कोण तिथले आहेत त्यांनी.
<laughs> KBP college, KBP colony कुठे?
KBP colony college, हा कॉलेज चौक आहे, KBP college चौक.
college, KBP college चौक, KBP college चौक आहे.
तर तिथल्या आसपास जेवढे युट्यूब फॅमिली राहतात ना त्यांनी ना ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर कॉल करायचा.
बरोबर
म्हणायचा आम्ही आता सोमादादा पांडुदादाचा व्हिडिओ बघितला आणि त्यामध्ये तुमचं म्हणजे आमच्या त्या कॉलेजचं नाव आलं, KBP कॉलेजचं नाव आलं.
बरोबर बरोबर.
आणि जर दिसणं तुम्हाला कॉल केला, मला अर्धा किलो पाय बघायची तर टेस्ट कशी येते, लयशी गुणगान गात्यात.
सरगम चौक, सरगम चौक हे सुद्धा मसाला ऑर्डर करू शकतात.
सरगम चौक,
तुम्हाला लगेच एका दिवसात तिथले तिथं मसाला भेटून जाईल तासातच.
तासात,
सांगोला रोड. मी मला काय म्हणायचं, ह्या जी हे आहेत, नाही नाही, ही तिथं त्यांना मसाला पोच जाऊन करणार का?
सांगोला रोड नाही समजा वेगवेगळे तिथं पोच पण करणार त्यांचे मिस्टर संध्याकाळ. आणि दिवसा जर तुम्हाला घ्यायचं असला तुम्ही सहज जाताना तिकडं कुठं सोनवणे भोसले चौका सोनवणे हॉस्पिटलकडं सहज गेला तर त्या तुम्हाला सांगतो तनय बॅग शॉपीला भेट द्यायची आणि त्यांच्याकडं चांगल्या चांगल्या व्हरायटी बॅगी वगैरे पाहिजे तसल्या तुम्हाला भेटणार, पर्स वगैरे ती पण आहे बरं का, मोठं शॉप आहे त्यांचं.
बरोबर. बरोबर. हो हो हो.
हा
त्यांनी बघा मल्टिपल बिझनेस निवडला, शॉपी पण आहे प्लस आपला मसाला पण ठेवला आहे आणि करणारा पाहिजे.
करणारा पाहिजेत. हा, कुछ भी बिकता है देश में हमारे, फक्त बिकने वाला चाहिए.
बिकानेवाला, बिकनेवाला नाही, बिकाने,
हा का भिकारी होने वाला.
बिकानेवाला म्हणलेला का.
हा हे बघा, सांगोला रोड झाला. सांगोला road,
Kharde road.
Kharde road. Kharde road कुठे आहे ती कोण युट्यूब बघतंय व्हिडिओ
हो. माळे वस्ती, भोसले चौक.
माळे वस्ती.
भोसले.
माळे वस्ती सुद्धा सुविधा केली. भोसले चौक, भोसले चौकात स्टेशन रोडच्या पब्लिकांनी मसाला आता तुम्हाला तिथं नयन बॅगी शॉप मध्ये भेटणार आहे आपला.
भोसले लक्ष्मी टाकळी रोड.
हा, माळी वस्ती, लक्ष्मी टाकळी रोड. बघा, खेडे ही झाली गावातली.
खेडेगाव.
आता तिथून पुढे खेडेगाव.
आता खेडेगाव सांगतो तुम्हाला.
म्हणजे सांगायचा विषय काय मित्रांनो, की आता तुम्हाला जर मसाला जर टेस्टच बघायची असली आणि कधी ऑर्डर करून काय, तर सहज जरी तिकडं स्टेशन का रोड चक्कर मारली, पाव किलो किंवा पाव किलोची सुविधा आहे, त्यामध्ये अर्धा किलो आणि 1 किलोची सुद्धा तुमच्यासाठी पॅकिंग उपलब्ध आहे. ताजा आम पांडूचा आपल्या फॅमिलीचा स्टिकर आहे त्यावरती, तो मसाला आहे तिथं. चला पुढलं सांगतो. पंढरपूर पूर्ण एरिया आला हा?
हो.
परत आडीव.
आडीव, गाडेगाव, गादीगाव, गादीगाव.
नाही, आडीव म्हणून एक आहे, कुठलं गाव आहे का काय, खेडेगाव आहे.
गादीगाव.
गादेगाव तिथंच आलं पंढरपूरच्या कुठं. तिथल्यानी सुद्धा पंढरपुरात पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि पांडूच्या नावाने तिथला आईसाहेब मसाला घ्यायचा.
त्यानंतर कोर्टीचळ, नारायण चिंचोली.
हॅलो.
हॅलो.
हा, कुठून बोलताय?
सोनपेठ तालुका, राहणार शेळगाव, जिल्हा परभणी.
हा, एक व्हिडिओ चालू आहे आमचा, तर एक 5 मिनिटात कॉल करतो ताई मी तुम्हाला बॅक.
बरं, तुम्हाला मसाल्याच्या बाऱ्यात बोलायचं होतं.
हो, मसालाच मसाला, त्याबद्दलच व्हिडिओ पण बनवतोय ना आम्ही पंढरपूर.
पण तुमचे व्हिडिओ बघतात तुमचे ते पांडुभाऊचे तुमचे.
हो.
Thank you, thank you.
Video काय होतंय, चालू आहे व्हिडिओ, म्हणून मी बॅक कॉल करतो तुम्हाला. हा.
बरं.
एक दोनच मिनिटं द्या. हा.
हो. कसं आहे मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रेम करणार आहे, तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद आमच्यावरती आहे, त्याच्यामुळे आता सगळ्या गोष्टी चांगल्याच होणार आहे.
या सर्वांचं श्रेय तुम्हाला मित्रांनो.
आणि कसं आहे, आता आम्ही कष्ट करून आता सगळ्यांची घरदार झाली, आता आमच्याच एका युट्यूब फॅमिलीचं घरदार राहिले, तर आमचं लवकरात लवकर घर सपोर्ट करा तुम्ही, घर लवकरच होणार आमचं स्वप्न पूर्ण.
कोर्टीचळ.
तर चला पुढचं आपण नाव घेऊया.
कोर्टीचळ.
कोर्टीचळ नंतर नारायण चिंचोली.
नारायण चिंचोली.
अनवली.
अनवली.
<laughs> काय म्हणला?
तुगन हा.
अनवली.
हा, अनवली. अनवली बघा नाव आहे तिथं, गाव आहे या. त्यांना सुद्धा मसाला आता भेटणार. बघा म्हणते ना आयला सोमादादानी पांडुदादानी एवढी सुविधा केली, खरंच या दोघांना भावांना मानलं पाहिजे. बरेच प्रेक्षक म्हणले की बाबा दोघा भावांची जोडी सोबत बघून खूप छान वाटलं.
हा, हा.
असंच प्रेमाने राहा मित्रांनो, तुमचा आशीर्वाद आहे बाकी.
तुंगत, भटुंब्र.
हा.
तुंगत, भटुंब्र.
बटुंबर.
करकुम, करकंब.
करकंब.
खेड.
करकंब, खेड.
बाळवणी.
बाळवणी, बोस.
बोस, पटवर्धन.
पटवर्धन म्हणजे गावाचे नाव घेतोय या.
हा,
बघा फिरसे घेतोय. हा.
तुंगत, भटुंब्र, करकंब, खेड, बाळवणी, बोस, पटवर्धन, कुलवारी, तनाळे, तावशी, पेनूर, मोहळ.
तुंगत.
हा.
मोहोळ कसं काय?
मोहोळचा रस्ता आहे रे, ते रोड आहे.
अच्छा, मोहोळ रोड का?
मोहोळकर जाणार. तर तर तुम्ही बघितले, सर्व गावांची नावं गेली.
बरं, बरं, बरं. हां.
तर ही फक्त तुमचं प्रेम आशीर्वादामुळे इथवर आपला पोचलेलो आहे.
ओके.
आणि ह्या खेडेगाव, गल्ली, चाळ, सोसायटी समधीकडे आपला मसाला देण्याची आपण सुविधा केलेली खास तुमच्या सेवेसाठी.
बरोबर. आणि अजून जर कोणाला महाराष्ट्रामध्ये जर हा बाहेरून व्हिडिओ बघत असेल, त्यांना ओनरशिप पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर सांगतो भावाचा, 9021400050 ह्या नंबरला फोन करा.
मला कॉल करा, तुम्हाला ओनरशिप मी देतो.
ओके.
होलसेल माल रेट काय आहे काय सांगतो. आणि तुम्ही म्हणसान पंढरपूरकरांसाठी की बाबा पंढरपुरात जर तुम्ही मसाला दिला तर ते ताई आम्हाला जास्त रेटने देता आणि तुमच्या कमी काय तसला गैरसमज काढणार.
ऑल महाराष्ट्रासाठी काय नाही, आपल्याकडे जेवढा आहे तेवढाच फक्त.
माझ्याकडे जेवढ्या रेटने तुम्ही घेणार तीच रेट तिथं आहे. फक्त विषय काय, आमचा कुरिअर चार्ज इथला वाचलेला आहे तो त्यांना भेटणार आहे, फक्त एवढंच आहे, बाकी काय नाही.
एक्स्ट्रा चार्जेस वगैरे. हां, बरोबर.
तो रेट माझ्याकडला आणि त्यांच्याकडला एकच रेट आहे आणि तोच मसाला, तीच क्वालिटी, क्वांटिटी, टेस्ट आणि ताजा. आता बनवायला मसाला चालू आहे, 74 किलोचा माल पेंडिंगला आहे, देणं उरकत नाही, तेवढं तुमचा आशीर्वाद.
मसाला चालू आहे बनवायचा. हो, ती झाला की लगेच अजून बघा उद्यापर्यंत सगळ्या ऑर्डर बुक होत्यात.
भरपूर गावं घेतलेली. आणि तुम्ही म्हणता पंढरपुरांकडे आमच्याकडे, अहो तुमच्याकडे पण फक्त गावाची नावं लिहून पाठवा ना खाली, तिथं पण आपला मसाले आहे.
बरोबर बरोबर.
28 गावं घेतलेली, तालुकं 28 तालुक्यामध्ये, आणि अजून तर येतेच वरच्यावर.
28 वरच्या वर आपल्याला टोटली.
तर चला, ह्या ताईंचा नंबर मी तुम्हाला सांगतो, पडदिसना स्क्रीनवर पण आहे, तरी तुम्हाला सांगतो, जे बहिरे लोक असतील का त्यांच्यासाठी आमचा ही व्हिडिओ आहे बघायला स्क्रीनवर, आणि जे आंधळे असतील त्यांच्यासाठी आमचं हे बोली भाषा आहे.
ओके. <laughs> बरोबर.
तर त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे 7219664679 हा नंबर आहे. ह्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचा ॲड्रेस पाठवायचा आणि किती किलोची ती ऑर्डर जशी मला टाकता तेवढी टाकायची आणि स्कॅनर पाठवला, पेमेंट केलं की तुम्हाला मसाला पोचवणार आहे, किंवा तुम्ही तिथे गेला तरी. आणि जर कॉलिंग करायचं असलं तर त्यांचा कॉलिंग नंबर 9028345332. बघा पुन्हा एकदा सांगतो, व्हॉट्सअप नंबर 7219664679 आणि त्यांचा कॉलिंग नंबर आहे 9028345332. तर पडदिसनं उशीरही न लावता आमच्या शब्दाला मान देऊन.
बरं, ते सगळं जाऊ दे, तुला दाढ येत नाही का?
आहे का, आला का फिरून आला का माझ्या वस्तू आला का?
<laughs>
हा
वाढव झालं फक्त माझ्या दाढी मिसेस, तुला दाढी मिसेस काय येत नाही?
अरे बाबा मी ही नाच्या आहे, हा मी बाय आहे, हा तू मर्द नाही होय तेव्हा एवढी तुला खालनं वरणं असलं समजी केस मागणं पुन्हा.
<laughs> काहीतरी म्हणायला लागलं. <laughs>
हा अरे मला क्लीन राहायला आवडतं, एकदम सेफ राहतो मी.
विचारलं नाही. मला कसं मित्र,
आता सकाळी दाढी केली तर त्याचं लक्ष नाही तिथं जातं, या बघितलं का?
<laughs> मला शोसाठी पुष्पाचा लुक बनवायचा आहे.
अरे पुष्पाचा बनव, कशाचा बनव?
तर चला फोन आता चालू आहे. तर चला नक्की स्क्रीनवर नंबरला कॉल करून पंढरपूर
हॅलो.
हा, त्या बोलतात तिकडे दोन चार घर या म्हणतात पिंपळे गुरवला मसाला न्यायला.
कामे मसाला ऑर्डर करा. धन्यवाद. चला बाय बाय.